जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, 6 डिसेंबर 1956 बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं महापरिनिर्वाण. याच अनुषंगाने बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी लाखोचा जनसमुदाय चैत्यभूमीवर दाखल झालेला होता. याचेच औचित्य साधून नागपूरच्या डिस्ट्रिक्ट कोर्टातील वकिलांनी नागपूरच्या संविधान चौक येथे असा भव्य दिव्य असा शांती मार्च करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. तर पाहूया मित्रांनो आपण त्यांची एक अभिवादन व्हिडिओ.
श्रद्धांजली जागा द्या.
बाबासाहेब आंबेडकरांचा अमर रहे, अमर रहे.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
बाबा तेरा नाम रहेगा. संविधानाचा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. अमर रहे, अमर रहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
श्रद्धांजली होत आहे. रस्ता खाली व्हा.
तरी पण माझा वेळ असल्यामुळं मी गाण्याची कोशिश करतो, तशीच तसंच बिना साधाचं गीत गाण्याची कोशिश करतो आहे. लक्ष असू द्या. खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी आपल्या इथं कार्यक्रम समितीद्वारे संकल्प दिनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलांना हा संदेश या गीतातून देण्याची कोशिश करतो. लक्ष असावं. कि टूटे जरूर है लेकिन बिखर नहीं गए, टूटे जरूर है लेकिन बिखर नहीं गए.
हे पण चालू आहे.
आजचा हा दिवस विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा पुण्यतिथीचा दिवस आहे आणि त्यानिमित्ताने सगळे डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनचे पदाधिकारी आणि सदस्य इथे जमलेले आहेत व सगळ्यांनी मिळून बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करून आता परत डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनच्या जिल्हा व सत्र न्यायालयाच्या परिसरात आम्ही लोक जाणार आहोत. सर्वप्रथम आम्ही जिल्हा न्यायालय परिसरातील बाबासाहेबांचं जे नवीन पोर्ट्रेट डिस्ट्रिक्ट बार असोसिएशनतर्फे लावण्यात आलेलं आहे, तिथे त्यांना पुष्पहार पुष्पमाला अर्पण करून आम्ही अभिवादन केलं व त्याच्यानंतर सर्व सदस्यांनी इकडे प्रस्थान केलं व इथल्या बाबासाहेबांच्या पुतळ्याला आम्ही सर्वांनी अभिवादन करून विनम्र अभिवादन करून त्यांना श्रद्धांजली अर्पित केली. बाबासाहेबांचं कार्य या जगाला एक चांगला मार्ग दाखवेल व सदैव गोरगरीब जनतेला एक चांगलं जीवन प्रदान करेल व जी घटना बाबासाहेबांनी तयार केलेली आहे ती सदैव अमर राहील व बाबासाहेब सगळ्यांच्या मनामध्ये सदैव राहतील, एवढीच मी बाबासाहेबांच्या स्मृतिदिनानिमित्त आज त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.